चंद्रपूर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक विपिन पालीवाल यांनी 2023-2024चा सुधारित व 2024-2025चा प्रस्तावित असा एकूण 509 कोटी 81 लाख 10 हजारांचा जम्बो अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये कोट्यवधींच्या योजनांची तरतूद असून शहरात प्रथमच 50 सिटी बसेस सुरू करण्यात येणार आहे. खर्च व उत्पन्नाचा ताळमेळ जोडण्यासाठी थकीत 40 कोटी करवसुलीचे उद्दिष्ट पुढे ठेवले. विविध विकास कामांना प्राधान्य देत महसुली अनुदान व करापासून मिळणारे उत्पन्न यातून हा खर्च करण्यात येणार आहे. नगरसेवकांचा कार्यकाल संपल्यानंतर प्रशासकांनी सादर केलेला यंदाचा हा दुसरा अर्थसंकल्प आहे. 2023-2024चे सुधारित अंदाजपत्रक 437 कोटी 36 लाख 3 हजार रुपयांचे असून 2024-2025चे अंदाजपत्रक 509 कोटी 81 लाख 10 हजार रुपयांचं आहे. 2023-2024च्या सुधारित अर्थसंकल्पात विविध उत्पन्नाच्या स्रोतापासून 60 कोटींचे उत्पन्न अपेक्षित आहे. यातील 20 कोटी 2 लाख रुपये नोव्हेंबर 2023पर्यंत प्राप्त झाले. पुढील 4 महिन्यात 40 कोटी वसुलीचे उद्दिष्ट पुढे ठेवले. दिव्यांगांसाठी 1 कोटी 30 लाखांची तरतूद केली आहे. इमारती, पथदिवे, पाणी पुरवठा यावर 10 कोटी 75 लाख रुपये वीज बिलावर खर्च होतात. त्यामुळे सौर ऊर्जा प्रकल्पातून बचतीचा संकल्प करण्यात आला आहे.